इंडिया आघाडीच्या दिल्लीतल्या बैठकीमध्ये Uddhav Thackeray शेवटच्या रांगेत बसल्याचं पाहायला मिळाल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठं वादळ निर्माण झालंय. शिवसेना आणि भाजपनं शेवटच्या रांगेत बसल्याच्या या मुद्द्यावर टीका केली आहे. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडल्यानं प्रतिष्ठाही गमावल्याचा टोला भाजपनं लगावलाय, तर काँग्रेसनं उद्धव ठाकरेंना त्यांची जागा दाखवल्याचा आरोप केलाय. इंडिया आघाडीच्या बैठकीत ठाकरे शेवटच्या रांगेत. हिंदुत्व सोडून मान सन्मान गमावल्याची Mahayuti ची टीका. रांगेच्या मुद्द्यावरून ठाकरेंच्या पक्षाची सारवासारव. दिल्लीत इंडिया आघाडीच्या बैठकीच्या या फोटोवरूनच मोठा वादंग झालाय. उद्धव ठाकरेंना दिल्लीतल्या इंडिया आघाडीच्या बैठकीत 6व्या रांगेत स्थान दिल्याचा आरोप भाजपा आणि शिवसेनेनं केलाय. या फोटोच्या निमित्तानं भाजपाच्या हातात आयतं कोलीतच मिळालंय. इंडिया आघाडीच्या फोटोत स्वाभिमान शोधून दाखवा असा टोला भाजपनं लगावलाय. राहुल गांधींनी उद्धव ठाकरेंना मागच्या रांगेत बसवून महाराष्ट्राचा अपमान केलाय, त्यामुळे त्यांनी माफी मागावी अशी मागणीही भाजपनं केली. उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडल्याचे हे साईड इफेक्ट असल्याचे खडे बोलही सुनावण्यास भाजपनं मागे पुढे पाहिलं नाही.
याच्यावर त्यांनाच भूमिका घ्यायला लागेल. मला कुठे बसवलं आणि मला का बरोबर घेतलं नाही आणि मी बाजूला का नाही, या सगळ्यावर शहाणपण उद्धवजींनाच आणि त्यांच्या पक्षाला सुचो अशी अपेक्षा आहे. पण मी नक्की हे म्हणेन, उद्धवजी यांना सहाव्या रांगेत बसवणं हा काँग्रेसने एका अर्थाने केलेला महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचा अपमान आहे आणि म्हणून तो अपमान उद्धवजी सहन करू शकतील, पण आमच्या मनामध्ये त्याची वेदना आहे, दुःख आहे. राहुल गांधी यांनी मराठी माणसाची आणि महाराष्ट्राची अशी बदनामी किंवा असा अपमान किंवा अशा पद्धतीची वागणूक हे आम्हाला मान्य नाही.
Uddhav Thackeray भाजपासोबत ज्यावेळी युतीमध्ये होते, आठवा त्यावेळचा रुबाब, त्यावेळी सन्मान होता, आदरातिथ्य होतं, मान होता मातोश्रीला आणि उद्धव ठाकरेंना. भाजपाचे सर्व मोठे नेते हे मातोश्रीवर जात उद्धव ठाकरेंना सन्मान देत. आठवत असेल, लोकसभेला दस्तूर खुद्द अमित शहा सुद्धा मातोश्रीवर जाऊन Uddhav Thackeray यांच्याशी चर्चा केली होती. आता कट टू 2025, आता काय परिस्थिती? हिंदुत्व सोडलं, विचारधारा सोडली आणि आता congress राहिले. शेवटी काय, हिंदुत्व सोडलं, विचारधारा सोडली आणि आता पदरात पडलं काय? शेवटची रांग, अपमानाची शेवटची रांग.
Uddhav Thackeray शेवटच्या रांगेत बसल्याचा फोटो बाहेर आल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कसे शांत बसणार? एकनाथ शिंदेंनीही उद्धव ठाकरेंवर तुफान टीका केली. उद्धव ठाकरेंना काँग्रेसनं त्यांची जागा दाखवल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले.
अभिमान गुंडाळून ठेवला, त्यांनी विचार सोडले, त्यांचे असंच होणार. त्यांची जागा त्यांना काँग्रेसने दाखवली. आणि म्हणून नेहमी लोक सांगतात की विचार पुढे असतात आणि लाचार मागे असतात.
एकनाथ शिंदेंच्या शिवसैनिकांनी याच मुद्द्यावर आंदोलन केलं. शिवसैनिकांनी बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जाऊन आत्मक्लेश आंदोलन केलं. बाळासाहेब यांना माफ करा सांगत महिला शिवसैनिकांनी स्मृतीस्थळी आदरांजली वाहिली. बाळासाहेबांना नमन करताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर मात्र बोचऱ्या शब्दात टीका केली.
स्वतः म्हणतायत की मी बाळासाहेबांचा पुत्र आहे, ठाकरे ब्रँड आहे. कुठे आहे तो ठाकरे ब्रँड? तुम्ही दिल्लीला जाऊन नुसते वाकला नाहीत तर तुम्ही तिथे झुकला नाहीत तर तुम्ही तिथे सरपटलात. आज ज्या पद्धतीने सहाव्या रांगेमध्ये तुम्हाला बसायला मिळालेलं आहे, खरं तर पुढच्या वेळेला ते सहावी रांग सुद्धा असणार नाहीये. हा खरं तर मी एवढंच सांगते, उद्धवजी, तुम्ही शिवसैनिकांना काय उत्तर देणार आहात? जर आज हिंदू हृदय सम्राटांनी आम्हाला स्वाभिमान शिकवला, आम्हाला अभिमान शिकवला, आम्हाला हिंदुत्व शिकवला, हे सगळं तुम्ही सोडलेले आहेत. कुठे आहे तुमचा स्वाभिमान, कुठे आहे तुमचा अभिमान, कुठे आहे तुमचं हिंदुत्व? आज काय अवस्था झाली आहे बघा. तुम्ही संपूर्णपणे उबाठा ही सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या पायावर तुम्ही टाकलेली आहे.
ज्या उद्धव ठाकरेंना युतीमध्ये, शिवसेना भाजप युतीमध्ये इतका मान सन्मान होता की त्यांच्या आदेशानुसार सगळं चालायचं आणि मध्यस्थानी असायचे, त्यांची खुर्ची पण वेगळी मध्यस्थानी असायची, त्यांना आता दिल्लीमध्ये जाऊन पाचव्या सहाव्या रांगेवर बसावं लागतंय. आणि असं केविलवाणे असे बसले आहेत तीन जण आपण पाहतोय, तिकडे आदित्य ठाकरे आहेत, अन्य पण त्यांचे सहकारी आहे. सकाळचा भोंगा जो आहे ते काय त्यांचं विश्वप्रवक्ते ते सुद्धा तिथे आहेत.
विश्वप्रवक्ते.
म्हणजे काय अवस्था झाली आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडल्यानंतर काय आपली गत होऊ शकते हे पाहिलंय.
उद्धव ठाकरेंना शेवटच्या रांगेत बसवलंच नाही असा पलटवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलाय. राहुल गांधी स्क्रीनवर प्रेझेंटेशन देत होते, त्यावेळी स्क्रीन एकदम जवळ असल्यानं पाहायला अडचण येत असल्यानं Uddhav Thackeray स्वतः मागे जाऊन बसल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय.
उद्धवजींना पुढे बसवलं. उद्धवजीचं म्हणणं पडलं की स्क्रीनच्या समोर आपण सिनेमा बघतो तर ते थोडं त्रास होतो पाहताना किंवा नीट दिसत नाही. आम्हाला हे पाठीमागून जाऊन, आम्ही सगळेच गेलो पाठीमागे कमल हसन असतील, अमुक असतील, बहुत लाइट जल रहे थे क्योंकि ओपन स्पेस में प्रेजेंटेशन चल रहा था और वहाँ उस तरह से बैठने की अरेंजमेंट की थी, प्रमुख नेताओं को आगे बिठाया था. लेकिन उद्धव जी उसमें से टेक्निकल और डिजिटल बातों में थोड़े माहिर है, यहाँ ठीक से दिखेगा नहीं, इथून नीट दिसणार नाही, ते मागे आले. रश्मि भाभी जी, आदित्य जी, ये एक ही फैमिली थी जिनको कल राहुल जी, प्रियंका जी और सोनिया जी ने जो नया घर है राहुल जी का, पूरा घर दिखाया, कैसा बना है, कैसे पेंटिंग है, क्या लगाया है. और पूरी बैठक खत्म होने के बाद भी आधे घंटे तक ये अंदर.
ठाकरेंचा मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी sharad pawar पक्ष ठाकरेंच्या बचावासाठी पुढे आलाय. ती बैठक अनौपचारिक होती, त्यामुळे सहाव्या रांगेत उद्धव ठाकरेंना बसवलं हे म्हणणं हास्यास्पद असल्याचं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
हास्यास्पद आहे, अगदीच बालिश आरोप आहे. इन्फॉर्मल गेट टुगेदर होता, कोणी कुठेही बसलं होतं. मग असं म्हणू का अखिलेश यादव दुसऱ्यात बसले होते आणि प्रोफेसर साहेब पहिल्या रो मध्ये असले, आदरणीय पवार साहेब तिसऱ्या का चौथ्या रो मध्ये, असं काही बसण्याची सिस्टम नव्हती. तो काही प्रोटोकॉलचा कार्यक्रम नव्हता. आम्हाला सहकुटुंब आम्हाला एकत्र जेवण्यासाठी बोलवलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यात एक प्रेझेंटेशन होतं, ज्याला जिथे वाटलं तिथे तो बसला. तो काय सरकारी कार्यक्रम नव्हता, तो घरगुती कार्यक्रम होता.
उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा इंडिया आघाडीत ठाकरेंना किती मान सन्मान मिळतो हे अधोरेखित करण्यासाठी होता, पण बसण्याची जागा चुकल्यानं Uddhav Thackeray कौतुकाऐवजी टीकेचेच धनी झालेत. दिल्लीहून उर्वशी खोनासह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.